प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीने ठाणे रेल्वे स्थानकात ठिकठिकाणी लावण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेरे अपुरे पडत असल्याने ठाणे लोहमार्ग पोलिसांकडून मध्य रेल्वे प्रशासनाकडे गेल्या दीड ते दोन वर्षांपासून सातत्याने अतिरिक्त कॅमेऱ्यांची मागणी करण्यात येते. मात्र रेल्वे प्रशासनाकडून याला अतिशय संथ प्रतिसाद मिळतोय. यामुळे ठाणे लोहमार्ग पोलीस विभाग देखील हतबल झालाय. सीसीटीव्ही कॅमेरे नसलेल्या भागात कोणत्याही दुर्घटना, अपघात वा गैरप्रकार झाल्यास याचे चित्रीकरण मिळवण्यात पोलिसांना अडचण येत आहेत. ठाणे रेल्वे स्थानक हे मध्य रेल्वेवरील एक प्रमुख स्थानक असून दररोज सुमारे हजारो प्रवासी येथे ये जा करतात. अशा गर्दीच्या पार्श्वभूमीवर स्थानकांची सुरक्षा व्यवस्था अत्यंत सक्षम असणे गरजेचे आहे. मात्र प्रत्यक्ष परिस्थिती मात्र वेगळी आहे. ठाणे स्थानकात सध्या कार्यरत असलेले सीसीटीव्ही कॅमेरे अपुरे आहेत आणि काही भाग तर अजूनही ब्लाइंड स्पॉट म्हणून ओळखले जातात. या भागात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडल्यास त्याचे चित्रीकरण उपलब्ध नसल्यामुळे तपासाच्या दृष्टीने मोठी अडचण निर्माण होते. मात्र ठाणे लोहमार्ग पोलिसांकडून सातत्याने केल्या जाणाऱ्या अतिरिक्त सीसीटीव्हीच्या मागणीकडे मध्य रेल्वे प्रशासन संथ प्रतिसाद देत असल्याने ठाणे रेल्वे स्थानकातील अनेक भाग आजही सीसीटीव्हीच्या अखत्यारीत नाहीत. याबाबत मध्य रेल्वे प्रशासनाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता प्रतिसाद मिळू शकला नाही. The police news bureau, Thane.